ही सांगता सभा आता झाली, तुम्ही गौप्यस्फोट केलाय की देशातलं आणि महाराष्ट्रातलं सरकार पडेल म्हणून, काय सांगा?
नक्कीच बघा ना पुढं पुढं काय होतं ते कळेल तुम्हाला. गोप्यस्फोट सांगायचं नसतो ना, बाकीचं काय चाललंय ते दिसेल तुम्हाला. मोठ्या घटना येत्या 6 महिन्यात घडतील आणि त्याचा परिणाम देशभर झालेला दिसेल तुम्हाला.
राज्य सरकारची काय स्थिती असणार त्यावेळेस? केंद्रात सांगितलं तुम्ही, राज्यात
वर बदलले की सगळीकडेच बदलतं ना.
मुख्यमंत्री अकलूजला आले नाही तुम्ही म्हटला, नेमकं काय कारण असावं?
ते मुख्यमंत्र्यांना विचारायला लागेल का आले नाहीत.
संकेत काय मिळत आहेत?
क्लिअर संकेत दिले ना मुख्यमंत्र्यांनी, अकलूजला न येऊन त्यांनी क्लिअर संकेत दिले. आणि काल जे काय विरोधकांच्या सभेमध्ये मुख्यमंत्र्यांचं भाषण दाखवलं ते भाषण महाराष्ट्रातल्या सगळ्या नगरपालिकांसाठी होतं, हे खास करून काय अकलूजसाठी नव्हतं. तुम्ही जर त्यांच्या साईटवर गेला मुख्यमंत्र्यांच्या तर तुम्हाला ते भाषण बघायला मिळेल.
भाईसाहेब, खरं तर माजी आमदार शहाजीबापू पाटील हे महायुतीचे सरकारमध्ये होते, आमदार होते. काल त्यांच्याच कार्यालयावरती छापे पडलेला, काय सांगाल तुम्ही?
भाजप विरोधात गेल्यामुळे.
दुर्दैव आहे. इलेक्शन हे इलेक्शनच्या पद्धतीने खेळलं गेलं पाहिजे. असं प्रशासनाचा दबाव आणून विरोधकांना खिंडीत पकडून असं जर इलेक्शन लढायचं असेल तर मग इलेक्शन लावायच्याच कशाला? हाही प्रशासक ठेवा आणि त्यांच्या थ्रूच कारभार करा. तुम्ही लोकशाही म्हणता एकीकडे, तर लोकशाहीचा मताच्या रूपातून घ्या ना तुम्ही, दडपशाहीने कशाला? ही हुकुमशाही आहे.
जिथं जिथं भाजप नगराध्यक्ष पदाच्या निवडणुका लढवते तिथंच भाजपने राज्य निवडणूक आयोगाला एक पत्र दिले की तिथं स्थगिती द्यावी निवडणुकीसाठी. त्या
आज आली स्थगिती ऑर्डर. बऱ्याच ठिकाणी ज्या नगरपालिका हरल असं वाटत होतं त्या सगळ्या नगरपालिकांना स्थगिती दिलेली आहे.
म्हणजे राज्य
भाईसाहेब, विधानसभेला सांगता सभा झाली त्यावेळेस माजी आमदाराच्या पत्नी ह्या संस्कृती मॅडम यांनी भाषण केलं आणि विधानसभेमध्ये त्यांचा पराभव झाला. यंदा कालची सांगता सभा त्यांची नगर परिषदेची झाली, तर याच्यामध्ये देखील मॅडम बोलल्या, तर आता काय होऊ शकतं?
एक पहिली गोष्ट, मी कुठल्या भगिनींबद्दल बोलणार नाही आणि उचित नाही. त्या त्यांच्या धर्मपत्नी म्हणून येतात, त्यांनाही समाजकार्याची आवड असेल म्हणून त्या बोलतायत. त्यामुळं या विषयावर मला बोलायचं नाही, बिलकुल बोलायचं नाही.
काल
ते राजकीय एथिक्समध्ये चुकीचं आहे. आहेत कुठलीही धर्मपत्नी आपल्या नवऱ्याला सपोर्ट करते, तसं त्या त्यांच्या नवऱ्याला सपोर्ट करतायत, त्यात वावगं काय?
भाईसाहेब, सोलापूर जिल्ह्यातील नगरपालिकेच्या इतरही निवडणुका आहेत.
योगायोग होऊ शकतो.
सोलापूर जिल्ह्याची एकूण परिस्थिती काय असणार? महायुतीचा कल असेल का महाविकास आघाडीचा कल असेल?
महाविकास आघाडीचा कल असेल.
दिसल तुम्हाला.
काल सभेतून माजी आमदारांनी आपल्यावरती खालच्या भाषेमध्ये येऊन टीका केली, त्याबद्दल आपण काय सांगाल?
एकंदरीत कालच्या पूर्ण सभेविषयीची प्रतिक्रिया.
ती त्यांची संस्कृती आहे. आमची संस्कृती आमच्या भाषणातनं तुम्ही बघितली. आम्ही कुणालाही खालच्या पातळीत जाऊन टीका केली नाही. ज्या वस्तुस्थिती आहेत ते जनतेसमोर मांडल्या. आम्ही काही फेक फोटो तयार करून दाखवले नाहीत किंवा काय करून दाखवलं नाही. जे खरं आहे ते दाखवलं सगळ्यात. त्यांच्या संस्कृतीचा भाग आहे. आता ती संस्कृती अकलूज गावाने स्वीकारायची का चांगली संस्कृती स्वीकारायची ही जनता उद्या मताच्या रूपातनं दाखवून देईल.
अकलूजचा भूमिपुत्र या नात्याने आपण अकलूजकरांना काय आव्हान कराल?
माझं अकलूजला हेच आव्हान राहील की आदरणीय पवारसाहेब आणि विजयदादांच्या नेतृत्वाखाली जे पॅनल उभं आहे, उद्धव ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली, तर राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेच्या उबाठा पक्षाच्या सर्वच नगरसेवकांना, उमेदवारांना प्रचंड मताने निवडून द्यावं.
धन्यवाद.
धन्यवाद. Okay, bye.